तब्बल पाच वर्षानंतर पुन्हा एकदा दिशा सालियाण मृत्यू प्रकरणाची चर्चा होऊ लागली आहे दिशा सालियांच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असून त्यात काही गंभीर दावे केले आहेत अशातच आता या प्रकरणावर सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये भाष्य केले पाहूयात या संबंधाने याची गरज का पडते हे प्रकरण काढायची गरज का पडते कारण जेव्हा औरंगजेबचं प्रकरण काढलं जातं आणि औरंगजेबची मजार आम्ही उखडून काढणार आहोत असं ते सांगतात त्यावेळेला त्यांना अपेक्षित असतं की आता विरोधक काहीतरी विरोध करतील पण विरोधकांनी सांगितलं की आमचं काय देणं घेणं व थोडी हमारा चाचा आम्हाला मामा काका कोणी मुद्द्यातली हवा काढली म्हटल्यावर काय करावं तर नागपूरची दंगल करावी नागपूरच्या दंगलीमध्ये जो माणूस पुढे आणलेला होता तो माणूस मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा सदस्य नितीन गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवणारा हा गृहस्थ आधी भाजपच्या आणि फडणवीसांच्या किती संपर्कात होता हे आता इंटेलिजन्सने शोधून काढायचं त्यांना चॅलेंज आहे त्यांना शोधून नाही मिळालं तर आठ दिवसात मी सगळे त्याचे पुरावे अजून देईन की ज्या माणसाला पुढे केलं ही सगळी दंगल वाढवण्यासाठी तोही पुन्हा भाजपचाच होता ज्या अटकेत लोकं आहेत ती सगळीच्या सगळी विश्व हिंदू परिषदेची कशी काय निघाली म्हणजे जाणीवपूर्वक तुम्हाला वातावरण बिघडवायचं होतं परंतु हे सगळं चालू असताना हे वातावरण बिघडवताना त्यांच्या असं लक्षात आलं की अरे नाही विरोधकांनी तर आपली सगळी पोलखोल करून टाकलेली आहे आणि आता काय करायचं नागपूरची दंगल आपल्या अंगाशी येते असं वाटल्यावर आय रिपीट वन्स अगेन नागपूरची दंगल भाजपा आणि सत्ताधाऱ्यांच्या अंगाशी येते असं वाटल्यावर यांना शिळ्याकडीला ऊत आणणं भाग होतं आणि त्या शिव्याकडीला ऊत आणण्यासाठी मग औरंगजेब प्रकरणावर तब्बल तेराशे मतांनी आघाडी घेत त्यांनी जुनच प्रकरण उकरून काढत मला वाईट वाटत या गोष्टीच कि खरच कुणाच्याही घरातलं लेकरू असं जाऊ नये आणि तसं जात असेल तर हे दुःख आहे या दुःखावर या लेकराच्या आईने स्पष्टपणे सांगितलं की आमचं काही म्हणणं नाहीये पण तरी सुद्धा या सगळ्यांच्या संबंधाने वडिलांनी काही तक्रार करायची ठरवली ती खरं तर प्रेयर आहे जुन्या एका याचिकेला आमची प्रेयर टॅग करा म्हणून तर त्यांनी ती करावी ती करण्याला पण हरकत नाही त्यांनी ती केली पाहिजे कारण त्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे परंतु एखाद्याच्या दुःखाला आपलं राजकीय भांडवल म्हणून वापरणारी भाजपा किती नीच आणि कपटीपणाचं राजकारण करते हे फार स्पष्ट आहे हे इतकं नीच आणि पातळ यंत्री राजकारण करणाऱ्या रा भाजपापासून या लेकराच्या आई वडिलांनी सावध राहिलो पाहिजे की तुमच्या लेकराला न्याय देण्यासाठी नाही तर तुमचा वापर करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा वापर इथं गलिच्छ भाजपा करत आहे